नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील सुप्रसिद्ध वज्रकांत बाळाप्पा सदलगे यांच्याकडे सर्व प्रकारचे ब्रँडेड स्पेशल जेंट्स अंडरगार्मेंट्स व लेडीज वेअर मिळण्याचे निपाणीतील एकमेव ठिकाण वज्रकांत बाळाप्पा सदलगे, सटवाई रोड, निपाणी. संपर्क 9448637023. सर्व ग्राहक व हितचिंतक सर्वांना सदलगे परिवाराच्या वतीने दिवाळीच्या लाख लाख हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना नमस्कार. आमच्या असंख्य ग्राहकांना दिवाळीच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा. आमच्या सर्व ग्राहक बंधू अजूनपर्यंत भरपूर साथ दिला आहेत. यापुढे आशीर्वाद नेहमी आशीर्वाद साथ लाभू दे. धन्यवाद. सर्वांना पुन्हा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.